चाळीस कलम आदिवासीसाठी लिहिलेली आहे आणि या तीन भारतीय राज्यघटनेतील कलमांचा आधार घेऊन भारतीय संविधानाने दिलेल्या कलम एकोणीस अंतर्गत मला बोलण्याचा स्वातंत्र्य दिलेला आहे. त्या अंतर्गत मी बाबासाहेबांना या ठिकाणी स्मरण करून मी बोलत आहो. माझ्या तमाम महिलांनो, बंधू आणि भगिनींनो, ऊन किती लागू द्या, पाऊस किती येऊ द्या, वादळ येऊ द्या, संकट येऊ द्या, पण आम्ही लोक घाबरणारे नाही आहोत, कारण आम्ही डोंगर दऱ्यामध्ये राहणारे लोक आहोत. अरे जो हमसे टकराएगा वो चूर चूर हो जाएगा असं आपण म्हणतो, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून आम्हाला चूर चूर करायचं असेल तर फक्त आजच एकत्र येऊन फायदा होणार नाही. तुमच्या एक वेळच्या येण्यानं डिसिजन बदलणार नाही. तुम्हाला अनेक वेळा संघर्ष करावा लागेल आणि हा संघर्ष आपला जोपर्यंत चालू राहील, तो जोपर्यंत हा निर्णय आपल्या बाजूने लागणार नाही तोपर्यंत आपला संघर्ष चालू ठेवावा लागेल. कारण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहोत, आपण क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांची औलाद आहोत. आणि ज्या महापुरुषांनी आमच्यासाठी तुमच्यासाठी स्वतःचा स्वार्थ त्याग केला, बाबासाहेबांनी स्वतःसाठी जर जीवन जगलं असतं तर आज देशाच्या यादीमध्ये जे अदानी अंबानीची लिस्ट लागते ना, त्या यादीमध्ये पहिल्या नंबरचे श्रीमंत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले असते. ज्या महापुरुषांचं आपण नाव घेतो ते महापुरुष म्हणजे क्रांतीसूर्य भगवान birsa Munda. त्या महापुरुषाने विचार केला असता तर आरामशीर शंभर वर्ष जीवन जगले असते, कारण ते त्या काळातील आयुर्वेदिक डॉक्टर होते. पण त्यांनी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी तुमच्यासाठी, आमच्यासाठी, तुमच्या उद्धारासाठी, आमच्या उद्धारासाठी रक्ताचं पाणी केलं आणि वयाच्या पंचवीसाव्या वर्षी जल, जंगल और जमीन, ज्या पाण्याचा तुम्ही उपयोग करता, ये धरती हमारी है, ये पानी हमारा है और ये जंगल हमारा है. इस तीन बातों के लिए जिस महापुरुष ने पच्चीस साल की उम्र में अपनों को गंवा दिया, वो महापुरुष क्रांति सूर्य भगवान birsa Munda. ज्या महापुरुषानं क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं आपण नाव घेतो, अरे तुमच्यासाठी त्यानं हक्काचं घरदार सोडलं. कशासाठी? समाजात समता प्रस्थापित व्हावं याकरिता. आणि म्हणून आपण वारंवार राष्ट्रसंतांचं नाव घेतो, महापुरुषांचं नाव घेतो. फक्त नाव घेण्यापुरती तुम्ही आपला लढा चालू ठेवू नका माझ्या समाज बंधू आणि भगिनींनो. तर हे जे मी महापुरुष या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे एक व्यक्ती नाही, हे व्यक्ती नाही तर हे विचार आहेत. हे काय आहेत? विचार आहेत. आणि त्यांचे फोटो मांडून पूजण्यापेक्षा, त्यांना डोक्यावर घेण्यापेक्षा त्यांना डोक्यात घेणं काळाची गरज आहे. आणि जेव्हापर्यंत आपण या महापुरुषांना डोक्यात घेणार नाही तेव्हापर्यंत आपला उद्धार होणार नाही आणि तेव्हापर्यंत आपण सुद्धा समोर येणार नाही. म्हणून माझ्या बंधू आणि भगिनींनो, कदाचित पाच मिनिटापेक्षा जास्त झाले असेल, मी माफी मागतो, पण माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला नम्र विनंती करतो की भारताच्या मान्य सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे हा पूर्णतः असंवैधानिक आहे. कारण बाबासाहेबांना माहित होतं, भारतीय राज्यघटना ज्यावेळी बाबासाहेबांनी लिहिली त्यावेळी बाबासाहेबांना माहित होतं की हा समाज खितपत पडलेला समाज आहे. ह्या समाजाला जर मी भारतीय संविधानामध्ये भक्कम संरक्षण दिलं नाही तर या समाजाला कोणी लात मारून मारून त्यांचा अधिकार हिरावून टाकतील. आणि म्हणून बाबासाहेबांनी भक्कम तरतूद केली आपल्यासाठी तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस. तरी सुद्धा तरी सुद्धा भारताच्या सुप्रीम कोर्टानं आपल्या निर्णयाच्या विरोधात निर्णय दिला. कशामुळे? आपण संघटित नसल्यामुळे. आणि म्हणून तुम्हाला संघटित व्हावं लागेल, क्योंकि बोलने वालों ने बोला है, लहरों से डरकर नैया पार नहीं होती. मेरे भाई और बहनों, आप कोशिश तो करो, क्योंकि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. इसलिए और एक बार मैं आपको समझा रहा हूं, प्यार से समझा रहा हूं, आप सबको अगली बार और इकट्ठा आना है और शासन को पुकारना है, शासन को पुकारना है. आपले जे खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, त्यांच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे आणि त्यांनी संसदेमध्ये हा निर्णय लागू केला पाहिजे की पुनर्विचार, यावर पुनर्विचार नक्की करण्यात यावा. अशा प्रकारचा ठराव संसदेमध्ये सर्व आमदार सॉरी सर्व खासदारांनी घेतला पाहिजे. हीच माझी या ठिकाणी इच्छा आहे. आणि पुनश्च आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलात त्याबद्दल मी आयोजन समितीकडून आपलं पुनश्च आभार मानतो आणि याच ठिकाणी मला आयोजकांना जी बोलण्याची संधी दिली त्या ठिकाणी मी थांबतो. पुनश्च एकदा मी भारताच्या सुप्रीम कोर्टाला विनंती करतो की माननीय सुप्रीम कोर्टाने six in six opposite one हा जो निर्णय देण्यात आलेला आहे, कृपया या निर्णयाचा पुनर्विचार करावा आणि आमच्या समर्थनार्थ आमच्या हिताचा आपण निर्णय द्यावा. कारण आम्ही संवैधानिक मार्गाने लढा देणारे लोक आहेत आणि आम्ही भारतीय संविधानाच्या नवव्या अनुसूचीमध्ये आम्हाला समाविष्ट करावं ही आमची मागणी आहे. आणि आमच्यावर जो अन्याय अत्याचार होत आहे कृपया तो थांबवावा. तुम्हाला माहित असेल, रोज अन्याय अत्याचार, दलितावर अत्याचार, आदिवासीवर अत्याचार, ओबीसीवर अत्याचार. नुकताच बदलापूर माहित आहे तुम्हाला, शाळेतील घटना, बरोबर आहे की नाही? असे अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत, तरी सुद्धा आम्ही चूप, अरे चूप चूप आम्हाला आता राहायचं नाही, शांत बसायचं नाही. आता आम्हाला हक और अधिकार की लढाई में निमंत्रण नहीं भेजा जाता. मला तुम्हाला एक सांगायचं, आपली एक काय असते, इच्छा असते, मला यानं सांगितलं नाही, मला त्यानं सांगितलं नाही. अरे हा कोणाच्या घरचा लग्न नाही, हा कोणाच्या घरचा मंडप पूजन नाही तर कोणी सांगत बसेल. सब ये अब अभी का जमाना है, डिजिटल जमाना है, व्हाट्सएप का जमाना है, फेसबुक का जमाना है. महापुरुष ने बोला है, हक और अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजा जाता. जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में चले आते हैं. इसलिए आप आमंत्रण की राह मत देखो, आपको जब भी मालूम होगा तब आप इकट्ठे आ जाओ और आयोजन समिति को आप पूरी तरह से सहकार्य करो. यही मैं आपसे अनुरोध करता हूं और यहीं पर रुकता हूं. जय सेवा, जय भीम, जय ज्योति, जय क्रांति, जय ओबीसी.
धन्यवाद.